भरत राम की तरह कर लो मिला, भरत राम की तरह कर लो मिला. भरत राम की तरह कर लो मिला, कर लो मिला. हो इतना करम संगठन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए.
मेरा दिल जिगर और मेरी जान भी, मेरा दिल जिगर और मेरी जान भी, मेरी जान भी, मेरी जान भी, मेरा दिल जिगर और मेरी जान भी, मेरी जान भी, मैं कुर्बान तन को तन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए,
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए।
जो सरहद पे मुझको शहादत मिले,
शहादत मिले,
न मैं हुस्न की अंजुमन चाहता हूँ, न मैं यार क्या दुल्हन चाहता हूँ, न मैं चाहते ललन चाहता हूँ, न मैं रोशनी की किरण चाहता हूँ, न मंदिर न महल न वन चाहता हूँ, न मैं आलीशान भवन चाहता हूँ, न मैं कीमती पैरन चाहता हूँ, न मैं पैसा गाड़ी न धन चाहता हूँ, खुदा मैं तो यही चमन चाहता हूँ, यही धरती गम को चमन चाहता हूँ। जो सरहद पे मुझको शहादत मिले,
मुझको शहादत मिले,
जो सरहद पे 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 मुझको शहादत मिले,
शहादत मिले, तिरंगा उड़ाना कफन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए,
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए।
बहे खून मेरा चमन के लिए,
बहे खून मेरा चमन के लिए।
बहे खून मेरा चमन के लिए,
बहे खून मेरा चमन के लिए.
काळे जी का जो तो जन्मदिन है.
तुम्ही कल्याण
एक जण सवाल करो शाह साहब. ओ शाह साहब, तुम दो चार सवाल करो.
कैमरा होने कैमरा.
तुम्हारे खड़ा है.
सब झगड़ा शुरू हो गया, इसलिए मैं
मी दादाराव वानखेडे, पंचायत समिती सभापती, सिल्लोड. आपल्याला एवढं सांगू इच्छितो, कल्याण काळे हा जे खासदार झालेले आहेत, मायनॉरिटीचं आणि दलिताच्या मतदानामुळं हे झालेले आहेत. कारण इथं जे भाजप सरकारनं दलित मुसलमानावर जो अन्याय अत्याचार केला, त्याच्या विरोधात आम्ही सर्व लोकांनी, दलित, मुसलमान, ओबीसीनं सर्व मतदान कल्याण काळे साहेबाला दिल्यामुळं आता इथं खासदार झालेले आहेत. आणि त्यांचं खासदार झाल्यामुळं आम्हाला एवढा आनंद होतो आहे, कारण की मायनॉरिटीचा एक माणूस, एक महाविकास आघाडीचा एक खासदार इथं झालेला आहे. कल्याण काळे साहेबाला एवढी विनंती आहे का ज्या दलित मुसलमानानं आणि ओबीसीनं तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही तडीस न्यावं आणि त्यांना न्याय द्यावं, असे कल्याण काळे साहेबाकडे आम्ही विनंती करतो.
काय काय विकास कामाचं राहिलेलं आहे?
विकास कामं जो इथं विकास झालेलाच नाही. फक्त यांनी चर्चेमध्ये विकास घेतला आणि तो झालाच नाही. फक्त कल्याण काळे साहेब असे अभ्यासू माणूस आहे, एज्युकेटेड आहे, डॉक्टर आहेत आणि त्यांना अशी विनंती आहे का जालनामधून जो विकास करता त्यांनी करावं आणि प्लॅनिंग करावं आणि दलित मुसलमानाला जास्तीत जास्त न्याय द्यावं, अशी मी कल्याण काळे साहेबाला विनंती करतो.
आपलं नाव सांगा सर.
मी दादाराव वानखेडे, सभापती, पंचायत समिती, सिल्लोड.
धन्यवाद.
Thank you sir.
जिंदगी का मार्ग प्रशस्त करे, इसी भावना के साथ मैं निवेदन करूंगा, परम आदरणीय, वंदनीय, श्रद्धेय खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब कृपया यावं आणि आपलं मार्गदर्शन या ठिकाणी प्रदान करावं. त्याचप्रमाणे आदरणीय माजी खासदार उत्तमसिंग पवार आणि त्याचप्रमाणे आमचं ऊर्जा प्रेरणा आदरणीय रमेशदादा गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन आहे. मी त्यांचंही स्वागत करतो आणि आदरणीय साहेबांना विनंती करतो, कृपया आपण यावं आणि आशीर्वाद प्रदान करावे. कसं यायला पाहिजे साहेबांनी? नाही, दोन्ही हात वर करो. क्या बात है.
बसा बसा बसा. हे बुके ज्यांच्या हातात आहे ते बसा ना खाली. बसा बसा. उस्मानपुराचे माली पाटील बसा. इकडे या जमीनदार साहेब, वर या. जमीनदार साहेब, एक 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 ये वर या एक जरा बघ. जमीनदार जे आले तुमचे महापालिकेवाले, या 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 इकडे इकडे इकडे. बसा बसा. घ्या. बस. जेवढी मंडळी उभी आहे ती आपल्या पाठीमागं खुर्चीवर नाही का ते उभे दिसतात ना, ते जरा आपण बसून घ्या ना. बसा बसा. आपल्या सगळ्या नेते मंडळीचे भाषण संचलन करते, किंबहुना या समितीने पुढचे भाषण का थांबवली की खूप बाहेरगावून लोक आलेली आहेत आणि त्यांना परत गावी जायचं आहे, म्हणून सगळ्यांची भाषणं थांबवली. आता ग्रामीण भागातली मंडळी पुष्पगुच्छ घेऊन जातील आणि शहरातली लोक यायला सुरू होतील, पुन्हा आपण भाषण चालू करू. परंतु एकदा या ग्रामीण भागातल्या मंडळीला खूप दूर दूर जायचं आहे की नाही नाना? फार आपेगावहून आले काही, जाफराबादून राजे जाधव तिकडून आले, फार जालन्याच्या खालून. तर या सगळ्या मंडळीला लवकर जायचंय घरी आपापल्या. 3 वाजेपासून मंडळी आली. मी फार लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही आहे. फक्त विनंती इतकीच आहे की मी प्रत्येकाला भेटणार आहे, मग ते कितीही वाजू, तर एकाच वेळेला गडबड गोंधळ होऊ नये महिला. आणि संयोजन समितीच्या वतीने सूचना आहे की सगळ्यात अगोदर पुष्पगुच्छ द्यायला, भेटायला, किंबहुना शुभेच्छा द्यायला पहिल्यांदा महिलांचा नंबर लागेल असं संयोजकांनी सांगितलंय. त्यामुळे बघा, त्यांचा नंबर काय उशिरा लागतो, तुम्ही पहिला लावला. मी आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला संयोजन समितीने जे आयोजन केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचा ऋणी आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जालन्याचे माजी खासदार उत्तमसिंग पवार साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेवादलाचे अध्यक्ष विलास बापू अवताडे, आमचे सहकारी रमेशजी गायकवाड साहेब, राजू जाधव, राजू वैद्य साहेब, बाळू थोरात उर्फ बाळासाहेब थोरात, रावसाहेब काका अवताडे, ज्ञानेश्वर पाटील डांगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले कळंबे साहेब, आमचे करीम पटेल साहेब, त्याचबरोबर मनसुखजी झांबड साहेब, अशोकराव शिंदे, तसेच आपले आनंद भालेकर, सुधीर मुळे, साकुरडकर मामा, जगन्नाथराव खोसरे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले गायकवाड साहेब, जबिंदा साहेब, रामभाऊ शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेसचे बदनापूरचे तालुका अध्यक्ष. बदनापूरच्या वाट्याला भाषण आलं नाही म्हणून आता उद्या वाटतील मला ते, पण आता आजच मी बोलून घेतो. सुदामराव मते, शिवसेनेचे तालुका प्रमुख फुलंब्रीचे स्वामीनाथ करपे, ते पण त्यांचंही भाषण झालं नाही. थोडासा उद्या माझ्यावर राग काढला तर चालेल. आपले मोतीलाल अंकल, विठ्ठलराव शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख.